आपण आज काय बनवते संध्याकाळचं मेन्यू?
पावभाजी.
पावभाजीची तयारी. किती शिट्या देणार आहेस तू आहे ना?
तीन.
तीन दे हा.
चावतं चांगलं आहे पण.
ए आदू, काय करतो आदू?
आम्ही मामाच्या घरी आलो.
बोल ना.
संडेला.
पिलो, इकडे बघ. स्नेल, कांदा चिरतेस फोडणीला, भाजीला?
दोन्ही.
दोन्ही, म्हणजे आपल्याला खायला पण. ते बघ, कुकरची शिटी होते इकडं, अजून झाली तर नाही. इथे चालले, कसली पार्टी चालली आपली? समोसा पार्टी. पिल्लू.
हो, देतो.
देऊ अजून?
ताई मारायला एकमेकाला, ताई मारतील लक्ष ठेव. थांब गं जरा. तुझं काय, मला नाव समजत नाही.
म्हणजे येतो.
हा, मग तेच मग. हा. करा इथं बघा. ये. टिचका.
हे पण घे.
पावभाजी तयारी, कांदा, टॅमॅटो इकडे खायला पावभाजीसोबत कांदा, इथं लसूण, हा मस्तपैकी बटर, अमूल बटर. हा हा, मस्तच पावभाजीचा बेत आहे आमच्याकडे. ही आमची पावभाजी तयार. इकडे मोठ्यांसाठी पावभाजी, इकडे छोट्यांसाठी, कारण की लहान मुलं तिखट खाणार नाहीत त्यासाठी.
दामिनी परवा पाय.
मला ऑफर आली, मला ऑफर आली. आता मी असा आहे. जरा असं येईल.